नाव श्रेयस श्रीकांत मुंडे आहे. मी आता तिसरीतून चौथीत जात आहे. मी जनाई कोचिंग क्लासेसमध्ये शिकत आहे बोबडे सरांकडे. तर मी आज हे गणित चांगल्या पद्धतीने सांगतो. बघा, हे 4/8 जशास तसे खाली घ्यायचे. 4/8 जशास तसे घेतले. आता भागाकारचं गुणिले, तर खाली मुंडकं वरी पाहायचं करायचं. आता इथं 9/5 आहे. तर मित्रांनो बघा, 5/9 करायचे. 5/9 केलं. आता गुणाकार, वरचा वरचा गुणाकार किती? 4 1 4, 4 2 8, 4 2 12, 4 चौक 16, 4 पंचे 20. तर बघा मित्रांनो, ह्याचा ह्याचा गुणाकार 20 आला. तर छेद इथं दोन छेदापैकी एकच छेद घ्यायचा. दोन दोन चपात्या खायच्या वेळेस एकच चपाती खायची. तर बघा, आता ह्याचा खालचा खालचा गुणाकार 1 9चा 8 1चा 8, 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 5 4, 8 संग 4, 8 7 56, 8 8 64, 8 9 72. 72 म्हणजे किती? 72. तर हे आपलं उत्तर आहे. आणि ह्याला काय म्हणतात? अंश. याला छेद.